K D Choudhari Dalimb yard Pune असेल, K D Choudhari FruitX Nashik असेल किंवा K D Choudhari court Dalimb yard Indapur असेल, या तिन्ही मार्केटला मी शेतकऱ्यांना नेहमी आवाहन करतो की ज्यावेळेस माल आणायच्या अगोदर आपण मोकळं या, मार्केटची इथली परिस्थिती पहा. आता 2 दिवस उघडीप झालेली आहे, मार्केटमध्ये माल दिसतील, त्यानंतर माल हे सगळीकडे कमी पडणार आहे, ऑल महाराष्ट्रात कमी पडणार आहे आणि जागेवरती ग्राहक आता स्पीड घेणार आहे. जागेवरती जरी सौदे झाले तरी तो अजून 2-4 दिवस थांबूनच आपल्याकडनं माल घेऊन जाणार आहे, कारण श्रावण महिना हा उत्तर भारतात चालू आहे, श्रावण उपवास, आणि आताही आपल्या महाराष्ट्रात किंवा या साईडला सुद्धा श्रावणाचा इफेक्ट हा होणार आहे. त्यामुळे आज हे शेतकरी आले, आपलं नाव सांगा.
शंकर रामदास गीते,
शंकर रामदास गीते, गाव जामखेडून शेतकरी आलेले आहेत आणि केवळ आज पाहायला आलेले आहेत, माल आणलेला नाहीत.
जामखेड.
तर आज तुमचा अनुभव काय वाटतो मार्केटबद्दलचा, की बाबा आम्ही जे बोलतो तसंच वाटतंय का, काय ह्याच्यात काय चूक वाटते?
नाही, तुम्ही जे बोलता ते योग्यच आहे आणि योग्यच राहणार आहे.
हा,
तुमच्या चुकीचा मार्ग कधी झालेला नाही आणि तुमच्या शेतकऱ्याचा फायद्याचा विचार केला जास्त. त्यामुळे आम्ही तुमचे व्हिडिओ बघून आलो तर आम्हाला लाईव्ह जे तुम्ही व्हिडिओ बोलतात त्याचीच आज साक्षात जाणवलं आम्हाला आता, म्हणजे त्यात काय बदल नाही अजिबात.
म्हणजे असं आहे की आपल्या फायद्यासाठी आपण बोलावं ही भूमिका आपण कधीच ठेवली नाही, कारण शेवट मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आज शेतकऱ्याची व्यथा काय असते हे आपण स्वतः पाहतो.
हो, बरोबर.
आज सुद्धा आमच्या सुद्धा क्षेत्रामध्ये आम्ही पिकं घेतो, त्याला किती मेहनत करावं लागते, किती रक्त वाकावं लागतं, आणि आज या सगळ्या संकटातून पाणी कमी होतं, अशा संकटातून आपण आलेलो आहे. परत तेलाचं संकट आहे, म्हणजे अशा अवस्थेत तुम्ही इथपर्यंत आलेला आहे, तेले होऊन दिलेला नाही, चांगली फळं आहेत.
हो, नाही.
तर आता जे लोक आलेले नाहीयेत किंवा आज तुमचा आलेला अनुभव पाहता, न आलेल्या शेतकऱ्यांसाठी जे जागेवर आहेत त्यांच्यासाठी काय सांगा?
नाही, त्यांनी यावं मार्केटला येऊन एकदा अनुभव घ्यावा आणि नंतर निर्णय घ्यावा त्यांनी. आणि मार्केटला आल्यावर त्यांना फायदाच होणार, 100% फायदा होणार त्यांना मार्केटला आल्यावर. आणि आम्ही आज लाईव्ह पाहिलंय, आम्हाला अनुभव आलाय की मार्केटला काय न जाग्यावर काय, आणि मार्केटला फायदाच होणार आहे जाग्यावर देण्यापेक्षा.
बऱ्यापैकी आता मी तर आवाहन करेल जागेवर द्यायचं असेल तर नक्की द्या, पण सरसकट द्या, कारण आपल्याला सौदे करायचे असेल तर एकदा कुठल्याही मार्केटला, तिन्ही मार्केटला आमच्या भेट द्या. आणि नंतर आज जे यांनी अनुभव घेतला, न माल आणता आज जे रात्र जागवली, मला वाटतं तुम्ही रात्री झोपला नसाल, झोपले नाहीत, माल आणला तरी झोपले नाही.
नाही, विषय नाही, विषय नाही.
माल कसा उतरतो, कसा निवडला जातो, कसा काटा होतो, कशी विक्री होते, विक्री झाल्यानंतर ते योग्य होते का अयोग्य होते, किंवा आपला चेहरा बघून होते का माल बघून होते, हे सगळं यांनी अनुभवलं.
नाही, माल बघ, माल चेहरा तर.
आणि म्हणून आज K D Choudhary Dalimb yard Pune असेल, हे एक लोकप्रियतेचं मेन ठिकाण म्हणून आज 2 ठिकाणं आमची त्याच तोलामोलानं चालतात. आणि म्हणून अशा असंख्य शेतकऱ्यांना मी आवाहन करेल की आपण मोकळं या आणि मग आपल्यानंतर सौदा करायचा नाही करायचा आमच्या विक्रेत्याशी संवाद साधा आणि ठरवा. धन्यवाद.